नमस्कार. खून, दरोडा, मारामारी, बलात्कार यांच्यासारखे गुन्हे घडले तर त्याविरुद्ध शिक्षा देणारी न्यायिक आणि पोलीस यंत्रणा आपल्या समाजामध्ये अस्तित्वात असते, कारण या गुन्ह्यांचं स्वरूप हे दृश्य स्वरूपाचं असतं. परंतु जी भावना, चीड नावाची भावना ही व्यक्तीच्या मानसिकतेशी आणि सामाजिक पर्यावरणाशी निगडीत आहे, ती भावना व्यक्तीनं आणि समाजानं आविष्कृत केली नाही तर तो गुन्हा का ठरतो, त्या गुन्ह्याचे दृश्य आणि अदृश्य परिणाम काय असतात आणि आताच्या काळात हा गुन्हा न करणं ही काळाची निकड का आहे हे मांडण्यासाठी सांकेतिक कोड क्रमांक ब्याऐंशी विषय मांडतो, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. मित्रांनो, चीड या विषय चीड हाच माझा गुन्हा आहे असं म्हणत असताना मी आणि चीड या शब्दांना आता भेडसावणाऱ्या आव्हानांच्या आणि प्रश्नांच्या विरुद्ध उभा करून उदाहरणांची यादी न सांगता या विषयाचं तात्विक गांभीर्य अधोरेखित करणं मला अधिक महत्त्वाचं वाटतं. मग विषयामध्ये चीड हा शब्द, चीड न येणं हा गुन्हा मानलेला आहे आणि त्याच्यामुळं ही येणारी चीड रागातून, द्वेषातून, मत्सरातून हिंसेच्या मार्गाकडे नेणारी आणि विघातक मार्गाकडे नेणारी नसून ही चीड स्वला लज्जित करणारी, व्यवस्थेला नकार देणारी आणि व्यवस्थेच्या विरोधात काहीतरी कृती करायला भाग पाडणारी आहे, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून विषयातला मी जरी एकवचनी असला तरी घडणारा गुन्हा हा व्यापक आहे, त्यामुळे हा विषय सुद्धा अनेकवचनी होतो. मग आज समाज घटकामध्ये आपल्या समाजातील असे कोणकोणते समाज घटक आहेत की ज्या समाज घटकांच्या मध्ये ही चीड निर्माण होताना आपल्याला दिसत नाही आहे, तर ज्यांच्या हातामध्ये व्यवस्थेची आणि सत्तेची सूत्र आहेत त्यांनी या सत्तेचा आणि व्यवस्थेचा वापर मानवी समाजाला मूल्यात्मक आयाम देण्यासाठी वापरण्याऐवजी ज्या वेळेला हाच व्यवस्थेच्या सूत्र हातात असणारे सत्ताधारी वर्ग व्यवस्थेला आपल्या मानवी समाजाला अधपतनाकडे नेताना पाहायला मिळतात, तेव्हा त्या व्यवस्थेत व्यवस्थेतल्या सत्ताधाऱ्यांना स्वची लाजही वाटत नाही आणि स्वतःविरुद्ध चीडही निर्माण होत नाही. याच सत्ताधारी वर्गाला लागून असणारा एक नवा वर्ग आपल्या समाजामध्ये जन्माला आलेला पाहायला मिळतो. त्या वर्गाला असं वाटतं की पैशाच्या आधारावरती आपण सारं काही विकत घेऊ शकतो. या आत्ममशगुलतेमध्ये तो बेधुंद झालेला पाहायला मिळतो. मग लोकशाही व्यवस्था खिळखिळी झाली, आक्रमक राष्ट्रवाद वाढला, धर्माचं राजकारण आलं, पर्यावरणाचा कोलाहल वाढला, तर या कशाचीच आर्त किंकाळी त्याच्या कानापर्यंत पोचत नाही. या समाज घटकामधील सामान्य नागरिक सुद्धा एक घटक आहे, पण या सामान्य नागरिकाला इथल्या व्यवस्थेनं कितीही हतबल केलं तरी सुद्धा कैफ आझमींच्या यारो सितम अबना सहो खोलो जुबा चुपना रहो ही कैफ आझमींची आर्त किंकाळी त्या सामान्य नागरिकाच्या कानापर्यंत पोचत नाही. आणि या समाज घटकामधील लेखक, कलाकार, माध्यम हा महत्त्वाचा घटक असतो. या लेखक, कलाकार, माध्यमांना आज इतक्या खदखद व्यक्त करायला भाग पाडणाऱ्या घटना घडत असताना आणि त्यांच्या कलात्मक आविष्काराला वाव देणारा कॅनव्हास कोरा असताना त्या कॅनव्हासवरती कथा, कादंबरी, कविता, शिल्प, चित्र ही दुःखाची आणि वेदनेची काढण्यापेक्षा ते शासकीय जेवणावळीला जातात आणि शासकीय जेवणावळीच्या पंक्तीमध्ये ढेकर देण्यात मान्यता मानताना मान्यता मान्यता ढेकर देण्यामध्ये ते आपली सम मान्यता देण्यामध्ये ते आज काहीतरी मान्यता ढेकर देण्यामध्ये ते आपले संबंध मांडताना पाहायला मिळतात. मग याच्यानंतर प्रश्न असा होतो की या साऱ्यांना आपण दोष देईलही, पण महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या समाज घटकांच्या मध्ये चीड का निर्माण होत नाही? मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीचं मानस हे त्या तत्कालीन आर्थिक रचनेवरती आणि सांस्कृतिक आणि सामाजिक पर्यावरणावरती अवलंबून असतं. आताचा काळ हा मुक्त अर्थव्यवस्थेचा कालखंड आहे. या मुक्त अर्थव्यवस्थेच्या कालखंडामध्ये इथली व्यवस्था, माध्यम spoil yourself, pamper yourself असं आपल्याला शिकवते आणि अतिरेकी व्यक्तिवादाकडे घेऊन जाते, माणसाला माणसापासून परक करते आणि मग आपण समाजाचा घटक आहोत हे आपण विसरून जाऊन एका स्वायत्त बेटावरती आपण राहत आहोत अशी भावना, असा भ्रम निर्माण व्हायला लागतो आणि याच्यामुळं त्यांच्यामध्ये चीड निर्माण होताना पाहायला मिळत नाही. लेखक, कलाकार, माध्यमांना जरी चीड आणि खदखद व्यक्त करावीशी वाटली तर त्यांचा दाभोलकर, पानसरे, कलबुर्गी होईल किंवा ऐंशी वर्षाच्या कॉम्रेडला सर्वोच्च न्यायालयाकडून पिण्याच्या पाण्याचा स्ट्रॉ सुद्धा नाकारला जातो हे वाटणारं भय हे त्यांच्यामध्ये निर्माण झालेली चीड, या चिडीचा आलेख सरकन खाली करतं. सामान्य नागरिकांचा विचार केला तर सामान्य नागरिकांच्या मध्ये चीड आणि खदखद निर्माण होतेही, परंतु अज्ञान, दारिद्र्य आणि निरक्षरता याच्यामुळे त्यांची चीड ही जात, धर्म, वंश, भाषा, प्रदेश, लिंग या संकुचित निष्ठांच्या पलीकडे कधीच जात नाही. आणि मग त्या चिडचिडीचा आणि खदखदीचा गैरफायदा घेणाऱ्या आक्रमक दल, संघटना आणि स्वयंघोषित परिषदा त्यांच्या चीड आणि खदखदीला चुकीचा परिणाम किंवा चुकीचा मार्ग दाखवताना पाहायला मिळतात. मग प्रश्न आहे की ही चीड निर्माण झाली तर असं काय बदल होणार आहे? मार्क्सचं एक प्रसिद्ध विधान आहे की शेम is already revolution, म्हणजे लज्जा वाटणं, लाज वाटणं ही क्रांतीची पहिली पायरी आहे. मला वाटतं या साऱ्या समाज घटकांना स्वतःची लाज वाटली आणि त्याच्या विरुद्ध चीड निर्माण झाली तर त्याचं रूपांतर हे परिवर्तनवादी दबाव गटांच्या मध्ये होऊ शकतं आणि त्याच्यातून अनेक बदलाच्या गोष्टी घडू शकतात. याचे अनेक ऐतिहासिक दाखले आपल्या समाजामध्ये आहेत. मग भारताची राष्ट्रीय स्वातंत्र्याची चळवळ असो, अलिप्ततावादी चळवळ असो, सामाजिक सुधारण्याची चळवळ असो, शेतकऱ्यांची, पर्यावरणाची, कामगारांची चळवळ असो, पाश आणि मंटोनं साहित्यामध्ये निर्माण केलेला हुंकार असो, पिकासो आणि मंकनं रेखाटलेली चित्र असो, ढसाळ आणि सुर्वेने गायलेल्या कविता असो, किंवा ग्रेटा थनबर्ग असेल किंवा युद्धाला व्यवसाय करू पाहणाऱ्या लोकांना खडसवणारा जुलियस असांज असेल, हे सारी उदाहरणं, या साऱ्या उदाहरणांचा पाया चीड आणि लज लज्जा वाटणं हाच होता हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. परंतु चीड वाटल्यानंतर पुढं काय हा प्रश्नही महत्त्वाचा वाटतो, कारण दहशतवाद्यांना आणि नक्षलवाद्यांना या व्यवस्थेची येणारी चीड ही चुकीची नाही आहे, ती गरजेचीच आहे आणि ती स्वाभाविक आहे. परंतु त्या दहशतवादी आणि नक्षलवादी चळवळींनी स्वीकारलेला मार्ग मात्र मला चुकीचा वाटतो. म्हणून या चिडीला गांधींनी सांगितलेला साधन सुचितेचा विवेक मिळावा आणि त्याच्यातून नव्या व्यवस्था निर्माण व्हाव्या एवढंच बोलतो. आणि शेवटी रॉक्सनच्या शब्दात, कारावास दिला जाईल नाहीतर फास दिला जाईल, कमजोर नको राहू नाहीतर त्रास दिला जाईल. धन्यवाद.